हाय हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. हे पहा मैत्रिणी, मी आता लागलेली आहे सकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. मालकाला आहे आज सोमवार, त्यामुळे ना मी काय केलं, पहिले कुकरमध्ये बटाटे उकडून घेऊन बटाट्याचा कुकर साईडला ठेवलेला आहे. आणि आता मी इथं करणार आहे सुक्की मोडाची मटकी. त्यासाठी मग फ्रीजमधली मी मटकी काढून थोडा वेळ पाण्यात ठेवली, छान अशी ती धुवून घेतली आणि मी कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल छान असं कडक गरम केलं आणि त्यामध्ये मटकी टाकली. मैत्रिणी, छान कडक तेल केलं आणि त्यामध्ये मटकी टाकली ना, मटकीला छान स्मोक बसतो आणि खाताने बी छान वास येतो तिचा. हे पाहता मी कांदा आणि मटकी छान अशी भाजून घेतली आहे. भाजून घेतलेली मटकी ते मी एका ताटामध्ये काढून घेते आणि काढून घेतलेली मटकीची कढई ना छान अशी धुवून घेते. काय होतं, मी आता कढई धुवून घेऊन परत गॅसवरती ठेवलेली आहे. कढई गरम होती तोपर्यंत ना मटकीमध्ये मी ना लाल तिखट, हळद, मीठ टाकून घेते आणि टमाटा पण मी त्याच्यातच टाकलेला आहे. आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालून घेते मी तेल. मी तेल थोडंच घालणार आहे कारण मी भाजता वेळेस थोडं तेल टाकलं होतं. हे पहा आता मी तेल टाकते आणि त्यामध्ये ना थोडा शेंगदाण्याचा कूट टाकलेला, काहीतरी मी शेंगदाण्याचा कूट टाकत नसते पण ना होता खिचडीला केलेला म्हणून मी चालू चालू टाकला. आणि आता कढईमध्ये ना जिरे मोहरी टाकून घेते. तेल बी छान तापलेलं आहे आणि त्यामध्ये ना मी भाजलेली मटकी, टोमॅटो ते हे सर्व टाकून घेते. छान असं मिक्स करते. मैत्रिणी, कुठली बी सुकी भाजी करता वेळेस ना त्यामध्ये बिलकुल पाणी नाही घालायचं, फक्त ती तेला मिठात शिजून घ्यायची. हे पहा आता मी वरती थोडं मीठ टाकलेलं आहे आणि पहा आता तिला ना मी छान असं झाकून ठेवते आणि त्यामध्ये घालते थोडी कोथिंबीर. कोथिंबीर घेऊन परत मिक्स करते आणि मला आता खिचडी करायची आहे म्हणून त्यामुळे मी काय करते, ही कढई ना छोट्या गॅसवर उतरून ठेवली आणि आता मी लागलेली आहे खिचडीची तयारी. हे पहा मी आता मिरची कट करून घेते. मैत्रिणी, तुम्हाला ना मिरची खूप दिसत असेल पण मिरची तिखट नव्हती म्हणून मी जास्त घेतली होती. हे पहा आता आपली भाजी पण झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. तेल तापते तोपर्यंत मी बटाटे सोलून घेते. तेल पण तापलेलं आहे. आता मी त्यामध्ये मिरची घालून घेतली. मिरची थोडी तळती म्हणून मी तो राहिलेला बटाटा पण सोलून घेतला. त्यामध्ये आता मी टाकला आहे थोडा शेंगदाण्याचा कूट, नंतर घालते खिचडी. मी ना तेवढ्या खिचडीसाठी 2 बटाटे घेतलेले आहेत. छान असं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये आता थोडं मीठ टाकते मी, नंतर थोडं घालणार आहे मीठ. मी पहा आता मी ना राहिलेला सगळा शेंगदाण्याचा कूट त्या खिचडीला टाकून घेतलेला आहे आणि उकडलेले बटाटे ना छान असे चाकूनी बारीक करून त्यामध्ये घालत आहे आणि ते पण मिक्स करते आणि परत त्यामध्ये ना थोडं मीठ घालते. म्हणजे काय होतं, खाता वेळेस ना ते बटाटा दाताखाली आला ते पण छान चवदार लागतो. पहा आता मी छान अशी कढईमध्ये मिक्स करून घेतलेली आहे खिचडी आणि आता कढई उतरून ठेवलेली आहे खिचडी थोडी थंड व्हायला आणि चपात्या करून घेते आहे कारण मालकाबरोबर दादा पण जाणार होता. त्याला मी ना 3 पोळ्या लाटून घेते असते अगोदर आणि राहिलेल्या नंतर बारक्याला छोट्याला उठवलेस नंतर करणार हे पाहताना त्याच्यासाठी आहे ना झालेल्या आहेत चपात्या तयार. मी आता त्यांचे ना डब्बे भरून घेणार आहे. तो डब्बे भरते ना तोपर्यंत ना मालकाने दूध मागितलं होतं, त्यांना ना दूध प्यायला देते कारण सकाळी सकाळी खिचडी खायला नको म्हणतात आणि उपवास असल्यामुळे दुसरं काही नाश्त्याला करायला बी येत नाही. पहा दूध गरम झालं, मी आता त्यांना ना दूध आणि तूप प्यायला देते.
जरा नको म्हटले होते काहीतरी, पण दिलं मी. हे पहा, आता मी ना की त्यांचे डब्बे भरून घेते. खिचडी पण थंड झाली होती, भरून घेते ती. आणि दादाला पण त्यांच्याबरोबर जाणार होता, त्याचा पण डब्बा भरून घेतला. त्याला मटकीची भाजी देते. तो मटकीची भाजी असली काही म्हणतो मला जास्त दे जा, खूप आवडते. म्हणजे दोघांना बी आवडते मटकीची भाजी. आणि त्याला पण मी खिचडीच देणार होते, कारण सोमवारी आहे ना माझी सगळ्यांनाच खिचडी असती नाश्त्याला. मी दुसरा काही वेगळा नाश्ता करत नाही सोमवारी. हे पहा, आता त्यांचे डबे भरून दिले, त्यांना वाटं लावलं आणि मी आता छोट्या बेबीला उठून त्याला दूध प्यायला दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी एक चपाती चालू चालू करून घेतली. त्याचं दूध पिऊस तर त्याला आता आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे. पहा, त्याचा पण टिफिन भरून दिलेला आहे, तो बी चाललेला आहे आता. चला मैत्रिणी, मी त्याला सोडून येते. बाय, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.